JUNNAR तालुक्यात बिबट्यांचे प्रमाण प्रचंड वाढले असून अगदी कुत्र्या मांजराप्रमाणे बिबटे मानवी वस्तीमध्ये फिरत असल्यामुळे सायंकाळी 7 नंतर घराबाहेर पडणं मुश्किल झाले आहे. मागील 3 महिन्यांमध्ये बिबट्याने लहान मुलाला ठार केले होते, तर गेल्या आठवड्यात बिबट्याच्या हल्ल्यात एका तरुणाला आपला जीव गमवावा लागला. तर 5-10 दिवसांपूर्वी उमरज या ठिकाणी 4 वर्षांचे बाळ भर दिवसा बिबट्याने पळून नेले. हे फुटेज नारायणगाव येथील दरंदळे मळा या ठिकाणचे असून एकाच वेळी 3 बिबटे या ठिकाणी वावरताना दिसत आहे. यातूनच बिबट्याची समस्या ही किती गंभीर झाली आहे याचाच प्रत्यय येत आहे. JUNNAR TIMES, Narayangaon, Junnar.